Welcome back to my YouTube family. तर आजचा जो आपला टॉपिक आहे तो म्हणजेच डेलिरियम आणि डेमेन्शिया. आता डेलिरियम आणि डेमेन्शिया म्हणजेच काय? आता याच्यामध्ये थोडक्यात फरक स्पष्ट करा असा क्वेश्चन गेल्या वर्षी आलेला आहे. तर हा खूप थोडक्यात आहे म्हणून 5 मार्क्ससाठी विचारण्यात आलेला आहे हा. तर आपण याच्यावर फारसे मुद्दे न घेता तुम्हाला याच्यामध्ये फरक काय आहे एवढं समजून सांगायचं आहे. तर तुम्हाला जर याचा जर फुल व्हिडिओ हवा असेल तर आपल्या चॅनलवरती तो मी लगेच उपलब्ध तुम्हाला करून देते हँडरायटिंग नोट्ससह. आणि हा क्वेश्चन सेपरेट डेलिरियम हा सेपरेट तुम्हाला 15 मार्कचा आहे आणि थोडक्यात विचारल्यास म्हणून डेलिरियम आणि डेमेन्शिया ह्याच्यामध्ये थोडक्यात विचारला आहे म्हणून हा 5 मार्क्ससाठी आहे. ठीक आहे, तर सुरू करूया व्हिडिओला. डेलिरियम म्हणजेच काय तर आणि डेमेन्शिया याच्यामध्ये फरक स्पष्ट करा. आता डेलिरियमची सुरुवात, याची सुरुवात अचानक होते म्हणजेच ॲक्यूट होते आणि डेमेन्शिया याची सुरुवात हळूहळू होते पण तो दीर्घकाळ हा चालू शकतो. नंतर डेलिरियमचा कालावधी किती आहे? तर हा कमी काळासाठी असतो आणि काही तास किंवा एका दिवसाने तो बरा होतो. ठीक आहे. तसे डेमेन्शिया हा कायमस्वरूपी किंवा प्रदीर्घ असते. प्रदीर्घ म्हणजे कधी न बरा होणारा. याच्यामध्ये तुम्ही जर कंटिन्यू रेग्युलरली जर गोळ्या घेत असाल किंवा याचे औषध घेत असाल तर हा तात्पुरता बरा होतो. ठीक आहे. नंतर याचं चेतना कॉन्सिक्युशन. आता चेतना म्हणजेच काय? तर रुग्णाची चेतना ढकललेली असते. रुग्णाची जी चेतना आहे ती पुढे पुढे हळूहळू ढकललेली असते. त्याच्यामध्ये गोंधळलेला, त्याच्यामध्ये तो पेशंट का असतो गोंधळलेला अवस्थेत असतो. पण डेमेन्शियामध्ये असं न होता चेतना सामान्यतः स्पष्ट म्हणजेच अल्झायममुळे तो होतो. चेतना सामान्यतः असते पण स्पष्ट त्याला ते आपल्यासोबत काय घडतं आहे त्याला समजते, जसे की अल्झाईममुळे तो होतो. त्याचं कारण काय? आता डेलिरियमचं कारण काय? हा सहसा शारीरिक आजार किंवा विषबाधा किंवा तापमुळे होतो. तर हा कशामुळे होतो? सहसा हा शारीरिक आजार, आता शरीरामध्ये कोणताही आजार असल्यास त्या आजार किंवा विषबाधा किंवा तापामुळे तो पसरतो. आणि याची पूर्वस्थिती काय? ते योग्य उपचाराने रुग्ण पूर्णपणे बरा होऊ शकतो. आता तुम्ही जर डेलिरियमचा योग्य उपचार केला, तात्पुरता तो असेल तर त्याचा लगेच आपल्याला कालावधी समजा हळूहळू त्याचे चिन्ह लक्षण लक्षात आल्यावर तो पूर्व औषध उपचार केल्यानंतर तो लगेच बरा होतो. पण डेमेन्शियामध्ये मात्र तसं नाही. तर हा मेंदूच्या पेशीची म्हणजेच मेंदूची हळूहळूपणे तो झीज करतो. त्यालाच उदाहरणार्थ अल्झाईममुळे तो होतो. आता उदाहरणार्थ हा कशामुळे होतो? तर अल्झाईममुळे तो होतो. मेंदूची जी आपल्या डोक्यामध्ये जो मेंदू आहे त्याची तो हळूहळू वारपणे झीज करते. ठीक आहे. नंतर हा आजार सहसा बरा होत नाही, फक्त तो रोखता येतो.
तर डेमेन्शिया हा आजार कसा आहे? तर हा सहसा बरा होत नाही. क्वचितच एखाद्या वेळेसच याच्यातला एखादा पेशंट असा असेल तर तो बरा झाला असेल, पण याचा रोगबाधा करता येते. तर रोखता कसा येतो? रोखता असा येतो की तुम्ही जर डेमेन्शियाची याची जर सुरुवात झाल्यापासूनच त्याचे जर नीट औषध घेत असेल तरच हा रोखता येतो, पण हा सहजा बरा होत नाही. तर आणि डेलिरियम हा काही तासानंतर किंवा एका दिवसानंतरच बरा होतो याचा पेशंट. ठीक आहे. तर हा याच्यामध्ये फरक आहे डेलिरियम आणि डिमेन्शिया. आता थोडक्यात सांगायचं म्हणजेच डेलिरियममध्ये याची सुरुवात अचानक होते, पण डिमेन्शियामध्ये याची सुरुवात हा हळूहळू होते. तर डेलिरियमचा कालावधी हा कमी काळासाठी असतो किंवा काही तासासाठी असतो. तसेच डेमेन्शियाचा कालावधी हा कायमस्वरूपी किंवा प्रदीर्घ असतो. तर याच्यात चेतना काय? तर रुग्णांची चेतना ढकललेली जाते आणि याच्या डेमेन्शियामध्ये रुग्णांची जी चेतना सामान्यतः स्पष्ट म्हणजेच अल्झाईममुळे तो होतो. आता याचे कारणे काय आहेत? कारणे डेलिरियमचे, तर हा सहसा शारीरिक आजारामुळे तो होतो किंवा ताप वाढल्यामुळे तो किंवा विषबाधामुळे तो होतो. पण डेमेन्शियामध्ये तसं नाही, मेंदूची हळूहळू वारपणे झीज होते, उदाहरणार्थ अल्झाईममुळे तो होतो. आणि याची पूर्वस्थिती म्हणजेच योग्य उपचाराने किंवा योग्य आहाराने किंवा पूर्णपणे हा बरा होऊ शकतो. पण डेमेन्शिया मात्र तसा नाही, हा आजार सहसा बरा होतच नाही आणि फक्त तो रोखता येतो. तर हा झाला याचा थोडक्यात सांगायचा फरक. तर हा क्वेश्चन आहे मेंटल हेल्थमध्ये GNM first year. ठीक आहे. GNM first इयरसाठी 5 मार्क्ससाठी आहे क्वेश्चन, IMP question आहे, त्याच्यामुळे लक्ष द्या आणि याच्यावरती चांगला स्टडी करा. आणि तुम्हाला डेलिरियमचा जर पूर्ण शॉर्ट्स, पूर्ण हँडरायटिंग नोट्स हवे असतील तर लगेच कमेंट करा. ठीक आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खरंच तुम्हाला जर हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर आपला भारती नर्सिंग क्लास यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.